तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळ सकाळचं वातावरण आहे बघा असं मस्त. आणि इकडं आपला झेंडू हा तोडायचा राहिला अजून, तो झाला दोन तीन दिवस पावसात तोडला, मग आज पावसाने विश्रांती दिली, पाऊस थोडा उघडला, पण अजून आबट आहे तसं, इकडून थोडं उजडलं आहे. मग हा आता परत तोडू. सकाळी सकाळी दोन तीन दिवस सारखा पाऊस चालू होता आणि ते फुलं पावसाचं तोडले होते ना. मग आता इकडं इकडं बघा विहीर किती भरली, गच्च भरून आली, तुडून काठोकाठ भरली. सारखा पाऊस चालू होता ना, फुलं तर एकच नंबर आली. उद्या दाढ झाले, आता तोडायची कशी ते बघू, आता तोडू, पण तोडावंच लागणार आहे. आता पाऊस थोडा उघडला, आबट तसेच अजून काही सांगता येत नाही कधी. तर आता तुम्ही म्हणशील इकडं कुठं निघालं, तर आपण चालले नदीकडं. तर कशाला, तर दोन तीन दिवसापासून सारखं पाऊस चालत नाही, ते पावसानं नदीला एवढा पूर आला ना, तर नदीकडं पाहायलाच गेलं नव्हतं. बघ किती पाणी आलंय, मागं थोडंच होतं, पाऊस जाई थोडं येलं तर एवढं नव्हतं. आता बघू किती पाणी. इकडे आपली कांदे राहील उठले बघ कसे उभे राहायला लागले. तर आता बघू नदीला किती पाणी, इकडून तर लय आवाज येऊ राहिला धापा धाप. तुम्हाला दाखवतो किती पाणी आलं. आणि आज वातावरण एकदम मस्त आहे, पाऊस नाही, नाही तर दररोज सकाळी सकाळी पाऊस राहतो. बघू आता जाऊ नदीकडे. अजून किती वल्ल आहे सगळं जमीन. बघ इथून आवाज येऊ राहिला, आवाज तर एकदम जोरात येऊ राहिला. नदी एकदम तुडून भरेल. वर चढायला रस्ता, इथं गवत लई आहे. इकडे कोणतरी जागा केली चढायला. बघू, अरे बाबा बघू ये बा, एकदम गडूळ पाणी गाच. नाही इथं बांधार आहे झाडाच्या आड, इकडून दिसत नाही तो. एकदम आवाज येऊ राहिला पण जोर जोरात. तिकडं पण एकदम गच्च पाणी भरले. इकडून अशी पूर्ण अशी तुंबली.
हा बघ इथं, ह्या इथं बांधार आहे, तिकडून पाणी पडू राहिलं ते जोरदार. नदी अशी गच्च भरली तुडून. बघू आता इथंपर्यंत खाली जायला रस्ता होता, परत सगळं गबाळ झालं सगळीकडं, रस्ता अजिबात नाही. यावा इकडे गबाळ आई पण निघाल. हाय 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 रस्ता आहे थोडासा. <clears throat> बघू आता, थोडीशी जागा आहे त्या इकडपर्यंत पाणी आलं पर. इथून जायला यायला रस्ता होता नदीत. हे बघ काठालाच उभं राहू दे. या बघ रूम सगळी भरली. हे बघ किती पाणी आहे एकदम, इथे एकदम खोल आहे पूर्ण, असं म्हणजे सात आठ फूट खोल आहे इथून थेट तिकडपर्यंत अशी पार तुंबली, अशी डोंगरातून येते तिकून. इथं आपली विहीर आहे इथं शेजारी, ती पण पुरी बुजली असेल. बघा ती पण दिसते का बघू. अरे चला इथून इथं यायचा एखादा मित्र भेटायला खालून. इकडे ही बघ इथं विहीर, इकडं पूर्ण गवत चारी बाजून, पण पूर्ण भरली बघ. इथून खड्डे असं इथलं पाणी वाहून जातं असं इकडं. नदीला तर भरपूर पाणी आलंय. बघू आता, आज थोडंसं वातावरण उघडलं इथं.